आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील नगरपंचायत वाचनालय हॉल येथे कृषी विकास अधिकारी पदावर पदोन्नती मिळाल्याने सीताराम छगन चौधरी यांचा शिंदखेडा शहर तेली समाजाच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला आहे. प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष एस के तेली सर, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, माजी नगरसेवक सुनील चौधरी, माजी नगरसेवक दीपक चौधरी, संजय चौधरी, पी के जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश चौधरी तर आभार विजय चौधरी यांनी मानले. यावेळी सेवानिवृत्त नायब तहसीलदार मनोहर चौधरी, श्रीराम चौधरी हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी चंद्रकांत चौधरी, मनोज चौधरी, निंबा चौधरी, भैया चौधरी यांनी परिश्रम घेतले. स्पर्धा परीक्षा M P S C, U P S C नियोजनबद्ध, काटेकोरपणे आणि सातत्याने अभ्यास केला तर यश निश्चित मिळते. दहावी आणि बारावीमध्ये तसेच इतर पदवी परीक्षेत अभ्यासक्रम हा वेगवेगळा असतो, मात्र एम पी एस सीने संपूर्ण अभ्यासक्रम हा दिलेला आहे, त्यानुसार अभ्यास केला तर नक्कीच यश मिळते, असे मार्गदर्शन कृषी विकास अधिकारी सीताराम छगन चौधरी यांनी केले. साधारण परिस्थितीतून संघर्ष करत ते या पदापर्यंत पोहोचले. तेली समाज शिंदखेडाने त्यांचा भव्य नागरी सत्कार केला. या सत्काराने ते भारावून गेले. तसेच शिंदखेडा नगरपंचायत येथे सफाई निरीक्षक म्हणून राजेंद्र चौधरी यांना पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी शिंदखेडा येथील तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.